सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, सरकारचा मोठा निर्णय. एप्रिलपासून सरकारी कर्मचाऱ्यांचे भविष्य होणार उज्ज्वल. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांच्या हिताचा विचार करून एक मोठा निर्णय घेतलेला आहे. महागाई भत्त्यात वाढ होण्यापूर्वीच आता कर्मचाऱ्यांच्या पगारात पन्नास टक्के वाढ होणार आहे. त्यामुळे आता एप्रिलपासून सरकारी कर्मचाऱ्यांचे भविष्य उज्ज्वल होणार आहे. सरकारने कर्मचाऱ्यांसाठी नॅशनल पेन्शन स्कीमच्या पर्यायास युनिफाईड पेन्शन स्कीम सुरू केली आहे. ही योजना चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आली होती आणि आता ती एप्रिलपासून लागू होणार आहे. ही योजना केवळ त्याच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू आहे जे आधीच एन पी एसमध्ये सामील आहेत. कर्मचाऱ्यांना एन पी एस आणि यू पी एस यामधून कोणतीही योजना निवडण्याचा पर्याय असणार आहे. यू पी एस अंतर्गत कर्मचाऱ्यांना निश्चित पेन्शन दिले जाईल, जे मागील वर्षभराच्या सरासरी मूलभूत वेतनाच्या पन्नास टक्के असणार आहे. कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबाला पेन्शन मिळेल, जी मूळ पेन्शनच्या साठ टक्के इतकी असणार आहे. योजनेत किमान निश्चित पेन्शनची तरतूद करण्यात आलेली आहे. दहा वर्ष सेवा पूर्ण केल्यानंतर किमान दहा हजार पेन्शन मिळण्याचा अधिकार असणार आहे. या निर्णयामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळणार असून त्याचा मोठा फायदा होणार आहे. तर एप्रिल महिन्यात ही योजना लागू झाल्यानंतर अनेक कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनात मोठी वाढ होणार आहे.